सर, आज राजुरीमध्ये सगळी जी ती अगदी अख्खा पोलीस फौजफाटा जो आहे तो आलेला आहे. हे आता ही गर्दी दिसतीये, तर काय सांगाल, काय नेमकं कारण?
आपल्याला माहिती आहे की आगामी ZP आणि पंचायत समिती निवडणुका 2026 याचं मतदान प्रक्रिया ही दिनांक 7 फेब्रुवारी रोजी होणार आहे आणि ह्याच्या निकाल प्रक्रिया ही 9 फेब्रुवारी रोजी होणार आहे. त्या अनुषंगाने आता आचारसंहिता चालू आहे. उमेदवार आणि पक्ष यांचा प्रचार जो आहे तोही जोरदार चालू आहे. तर आम्हाला हे रूट मार्च काढण्यामागचा हाच उद्देश आहे की आम्ही मतदारांना एकच सांगू इच्छितो की मतदान प्रक्रिया किंवा मतदान हे भयमुक्त वातावरणात करा. कोणाचाही दबाव वगैरे भीती बाळगण्याची गरज नाही. आम्ही योग्य तो फोर्स आणि बंदोबस्त लावलेला आहे, योग्य तो काळजी घेतलेली आहे. आचारसंहितेने माननीय निवडणूक आयोगाने आचारसंहितेबाबतचे जेही निर्देश लावून दिलेले आहेत तर त्या निर्देशांचा आम्ही काटोपरपणे आणि तंतोतंत पालन करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही घराच्या बाहेर पडावं, जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आणि भयमुक्त किंवा कोणाची भीती तमा न बाळगता जाऊन आपल्या स्वेच्छेनं आपल्या मनाप्रमाणे योग्य त्या उमेदवाराला आपण मतदान करावं.
आज दिवसभरामध्ये जे रूट मार्च जे ते काढले जातात, त्यामध्ये आळेफाटा पोलीस अंतर्गत कोणकोणत्या गावामध्ये रूट मार्च करण्यात आला?
काल रोजी आम्ही आळेफाटा येथे रूट मार्च काढला होता आणि आज आळेगाव, बेल्हे आणि आता राजुरीमध्ये रूट मार्च काढत आहोत. सध्या रूट मार्च करता माझ्या पोलीस स्टेशनचे 4 अधिकारी आहेत आणि जवळजवळ 21 अंमलदार आहेत.
या रूट मार्चच्या माध्यमातून काढून गावोगावी जाऊन तुम्ही निश्चितपणे जनजागृती करत आहेत, पण नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना हेच आवाहन आहे की तुम्ही मतदानासाठी मतदान किंवा निवडणुका हे खरोखर लोकशाहीचा एक मोठा उत्सव असतो. आपण भारताचे नागरिक आहोत, भारतामध्ये लोकशाही आहे, तर आपण मतदानासाठी अवश्य घरातून बाहेर पडावे आणि आपल्या इच्छेप्रमाणे मतदान करून परत यावे.
दुसरं, आता हे सगळं करताना सोशल मीडियाचा वापर जो आहे तो मोठ्या प्रमाणात होत आहे, काही टीकात्मक बाबी ज्या आहेत त्या होत आहेत, तर यात सायबर किंवा सायबर गुन्हा होऊ नये यासाठी काय उपाययोजना आहे?
त्यासाठी आम्ही आज काल रोजी आम्ही सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रतिनिधी आहेत त्यांची पोलीस स्टेशनला बैठक घेतली, त्यांना याबाबत निर्देश दिलेले आहेत आणि त्यांना कार्यकर्त्यांना आपल्या सूचना देण्यासाठी सांगितलेले आहे की तुम्ही टीका टिप्पणी करण्यापेक्षा यांना लोक सुजाण आहेत, लोकांना सगळं माहिती होतं, सोशल मीडिया इतका ॲक्टिव्ह आहे की त्यांना सर्व बातम्या त्या कळत असतात आणि त्यांचं आतापर्यंत मत कुणाला द्यायचं हे आतापर्यंत फिक्स झालेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून दोन गटामध्ये, दोन धर्मामध्ये किंवा जाती जातीमध्ये कोणताही भेदभाव होईल किंवा त्यांच्यामध्ये आकाशाचं वातावरण निर्माण होईल, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, असं कोणतंही कृत्य करू नका, अशी कोणतीही गोष्ट व्हायरल करू नका. आम्ही तसेच आमचे cyber police station, cyber staff Pune जिल्ह्याचा ह्या सर्व पोस्टवर आम्ही लक्ष ठेवून आहोत. अशी कोणतीही गोष्ट ज्यावेळेस आम्हाला निदर्शन असेल तर त्या व्यक्तीच्या विरोधात आम्ही कठोरात कठोर कारवाई करणार आहोत.
आळेफाटा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत बेल्ला, राजुरी बेल्ला गट किंवा पलीकडचा पिंपळवंडी, दोन गट असल्यामुळं आपल्याकडे जो असणारी फौज म्हणजे पोलिसांचा स्टाफ आहे याच्यात हे सगळं जे आहे ते ॲडजस्टमेंट होऊ शकतं का?
आणि आम्ही आमचा पूर्ण फोर्स आहे. आपले एकूण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये 3 गट आहेत. बोरीचा गट, बोरी आणि जाधववाडी दोन गावं सुद्धा आपल्या तिसऱ्या गटात आहेत आणि हे दोन पूर्ण गट आहेत. तर पोलीस स्टेशनचा पूर्ण स्टाफ आहेच, परंतु पोलीस फोर्स कमी पडत आहे. तर ते आम्ही हेडक्वार्टरमधून अधिकारी आणि इतर अंमलदार यांची मागणी केलेली आहे, तो पण आम्हाला मुबलक फोर्स मिळणार आहे.